संवेदनशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये विधानसभेच्या उमेदवारांनी मतदारसंघातील मतदान केंद्रांची पाहणी केली. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार वसंत गीते आणि भाजपचे देवयानी फरांदे या दोघांनीही मुस्लिम बहुल भागामध्ये मतदान केंद्राची पाहणी केली. दुपारी 12 वाजेपासून मतदार राजा घराच्या बाहेर पडून मतदान केंद्रावर गर्दी करताना पाहायला मिळाला. मात्र मतदान केंद्रावर धीम्या गतीने मतदान होत असल्याच्या तक्रारी मतदारांनी उमेदवारांना केल्या. याबाबत उमेदवारांनी निवडणूक आयुक्तांकडे तक्रारी केली असून मतदानपेटी जिथे बंद पडलेली आहे त्या ठिकाणी वाढीव वेळ देण्याचं आश्वासन आयोगानं दिल्याचं वसंत गीते यांनी सांगितलं.
चा टाईम होता मतदानाचा. लोकांनी 6:30ला रांगा लागल्या होत्या, 5:45ला रांगा लागल्या होत्या आणि मतदान खूप चांगल्या पद्धतीने होतं आहे. मतदानाचा वेग जर बघितला तर खरं तर मशीन त्या ठिकाणी स्लो होतं आहे. तर अधिकाऱ्यांना विनंती केली, जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांनाही सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कोणालाही अन्याय होऊन देणार नाही, जे आहे लाईनमध्ये त्यांना आम्ही संपूर्ण देऊ. आम्ही तसा अर्ज दिला, ऑनलाईन कंप्लेंट केली आहे आणि जेवढा मशीन ज्यावेळेस तेवढं बंद पडलं तेवढा वेळ ते वाढून देत. निश्चितपणे लोकसभेच्या निवडणुकीला हाच प्रकार त्यांनी केला होता. त्याची खबरदारी घेऊन अगोदर आम्ही सर्व लेखी पत्र दिले आहे, निवडणूक निर्णय अधिकारी, कलेक्टर यांना सगळ्यांना दिले आणि आत्ता पण ऑनलाईन ताबडतोब कंप्लीट केले आहे. त्याचा रिप्लाय पण त्यांनी दिला आहे की जी मशीन बंद पडली होती तिच्यातमधला एक तास जो वाया गेला असेल तर तो आमच्या अधिकाऱ्यांना सांगून आम्ही त्या त्या खोलीचा टायमिंग वाढून देऊ.
तर शांततेचं आवाहन करत मतदारांनी घरातून बाहेर पडून 100% मतदान करावं असं आवाहन भाजपच्या उमेदवार देवयानी फरांदे यांनी केलं.
मी सर्वांनाच विनंती करेल की कोणीही इथं भांडण करण्याचा प्रयत्न करू नये. नाशिक हे शांतताप्रिय गाव आहे आणि कुठल्याही पद्धतीचं भांडण इथं होऊ शकणार नाही. पोलीस प्रशासन ह्या ठिकाणी सगळी काळजी घेत आहे. मला देखील काही फोन आले तर मी लागलीच पोलीस प्रशासनाला कळवलेलं आहे आणि सर्व ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. आणि सदर विषयामध्ये ज्या ठिकाणी BLOचं बूथ आहे त्या ठिकाणी मी पोलिसांना सांगून व्यवस्था करायला लावते. मी आज प्रत्येक मतदान केंद्रावरती फिरत आहे. लोक मतदानासाठी चांगल्या रांगेमध्ये उभे आहेत आणि जोमाने उत्साहाने मतदान करतायत. आणि उर्वरित सर्व नाशिककरांना देखील विनंती करेल की आपण घरात न थांबता लोकशाहीच्या ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन लोकशाहीला आपण सक्षम करूया, प्रगल्भ करूया आणि आपण सर्वजण मतदानाला बाहेर पडून एक मोठा उच्चांक नाशिककरांनी गाठावा अशी मी नम्रपणे विनंती करते.
गुड्डू शेख, Disha News, Nashik.